मथुर आणि कॉकटेलना आज दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले आणि आज फायनलचा गुलाल घेतलाय. बरेच दिवसाची राहुलभाई यांची अपेक्षा होती मथुरने पुसेगावचा गुलाल घ्यावा आणि आज इच्छा पूर्ण केली आज गुरु शिष्याच्या जोडी.
मथुरने आज खरोखर मथुर आणि कॉकटेलने पूर्ण इच्छा केली माझी, कारण की आज जी महाराष्ट्राची आपल्या देशातील बैलगाडा क्षेत्रातील जी पंढरी आपण समजतो आणि मानतो, आज त्या पंढरी नगरीमध्ये आज आम्हाला 2 नंबर भेटला, त्यामध्ये आम्ही खूप खुश आहे ना.
आणि या फायनलसाठी या ठिकाणी तळेगावकरांचा स्वामी फायनलसाठी पात्र ठरला.
जे पण स्पर्धेमध्ये जेवढ्यांची नंदी पळाले, 1 गटापासून 12 गटापर्यंत ज्यांचे पण नंबर झाले त्यांना सगळ्यांना मी माझ्याकडून आणि कॉकटेलकडून आणि मथुरकडून पिंटू भाऊकडून शुभेच्छा देतो.
त्यांच्या वतीनं जेवढं बक्षीस आलं तेवढं या ठिकाणी देवस्थानच्या वतीनं दिलेल्या त्यांच्या ठिकाणी धन्यवाद. तात्या या पुढे. प्रताप तात्या गांधुळे यांचा ठिकाणी सन्मान होतोय.
सर्व मैदाने झाली, एवढंच मैदान राहिलेलं मथुरच्या गुलालाचं.
आज याही मैदानामध्ये गुलाल भेटला, आम्ही खुश आहे, आनंदित आहे,
विकास शेठ यांच्या या ठिकाणी सन्मान होतोय.
हा.
कारण की आज इथे गुलालात राहणं मोठी गोष्ट आहे आणि आज गुलालात राहिलो, खूप आनंद आहे,
राहुल या पुढे चला. सूर्यान भुसे यांच्या या ठिकाणी सन्मान होतोय.
दादा, एकाच महिन्यामध्ये आपल्या मथुरनं दोन हिंद केसरीचे गुलाल घेतलेले, काय सांगताल त्याच्याबद्दल?
मयूर यांच्या या ठिकाणी सन्मान होतोय.
आनंद आहे. आज दुःखाच्या डोंगरातून मथुर बाहेर येऊन आज
धन्यवाद बापू सोमनाथ जगदाळे.
लंपीमधून बाहेर आलाय.
लंपीच्या आजारातून बाहेर निघून पळतोय, ती माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तो जिद्दी आहे ना, माझ्यासाठी तो पळतो आणि पळत राहणार.
या ठिकाणी उदय वाघवारी यांच्या या ठिकाणी गावच्या घरचा असा या ठिकाणी हिंद केसरी सन्मान सत्कार या ठिकाणी
दादा, आज सकाळपासूनच चाहत्यांची तुम्हाला भेटण्यासाठी भरपूर गर्दी होती, बेळगावहून सुद्धा चाहते आलते.
त्यांचा आशीर्वाद असतो, त्यांचे जे होप्स असतात आमच्या पाठीशी आणि मथुरच्या पाठीशी, ते होप्समध्ये आम्ही खूप त्याच्यामध्ये आम्हाला ताकद येते, कारण नक्कीच मथुर त्यांच्या आशीर्वादाने गुलालामध्ये राहील असं दिसून येत.
समोर करण्यासाठी 1500 रुपयांचं बक्षीस आलं त्याच्या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि वेळात वेळ काढून या वर्षी या मैदानासाठी चेतन पवार या ठिकाणी उपस्थित झाले, त्याच्या ठिकाणी सन्मान होतोय.
पिंटू शेठ दुपारीच म्हटलेले की वडकी मैदानापूर्वीच या मैदानाचा पायरा झालेला, खरं आहे का ते?
आमचं घर आहे, आम्ही
हा.
त्याचबरोबर या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्राला उंच शिखरावर नेऊन ठेवण्याचं काम केलं असा महाराष्ट्राचा बुलंद
कधीही काहीही करू शकतो, आमचा हक्क आहे, आमचा अधिकार आहे. एकामेकीचे नंदी आम्ही कधीही गोट्यातून सोडून आणू शकतो.
आणि
आवाज आमचे मार्गदर्शक सुनील मोरे
आता याच्या पलीकडे आम्ही जास्त काही सांगत नाही.
आणि
आमचे एकदम कुटुंब म्हणजे कुटुंबासारखे संबंध आहेत.
पेडगावकर यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान केला जातो.
नंदी येतील जातील पलतील, पण याच्या पुढे पण आमचे संबंध राहतील.
आणि दादा,
आपण असं म्हणू शकतो की आज घरचाच साज पळालाय.
घरचे साथ पळाले, आनंद आहे,
आणि जेव्हा जेव्हा ही जोडी पाहिली तेव्हा गुलाल घेतला या जोडी.
त्याबरोबर गणेश तांबे साखरेकर आपला सुद्धा या ठिकाणी सन्मान केला जातो.
गुलाल घेतलेला आहे आणि जेवढे फॅन फॅमिली कुटुंब आहे सगळ्यांना खुश केलेलं आहे.
त्याचबरोबर विश्वा ड्रोनवाले आपला सुद्धा सन्मान केला जातोय.
दादा, आजच्या ह्या गुलालाचं
आज कॉकटेलने डावा खांदा टाकून सुद्धा आज 2 नंबर केला, मोठी गोष्ट आहे.
STC live आपला सुद्धा सन्मान केला जातोय. पवन यादव K3 live. त्याचबरोबर रणजित बनसोडे बांधवडेकर आपला सुद्धा या ठिकाणी सन्मान केला जातोय.
सगळ्यांची तीच भूमिका होती. उजवा खांदा असता तर अजून
त्याचबरोबर मंगळटेकर
स्पीड
जोशामध्ये काम केलं
आबा आणि
अजून जास्त लागला असतं.
असतं, स्पीड अजून लागला असतं.
सुनील जांभरे आपला सुद्धा सन्मान केला जातोय.
तरी माझं चालू होतं का मी डावा खांदा मथुरला आणि उजवा खांदा कॉकटेलला देऊन फायनल करायची होती, पण सगळ्यांचं म्हणणं असं आलं का आपण जशी आहे तशीच गाडी पळवूया.
त्याचबरोबर मैदान रिपोर्टर तुषार धुमाळ, त्याचबरोबर GTR ढोलक तात्या, त्याचबरोबर सत्यवान साळुंके आपला सुद्धा सन्मान केला जातोय.
दादा, आता सहकारी फार महत्वाचे असतात.
अजून कोण राहिलेले असतील या ठिकाणी स्टेजवर यायचं आहे, नामं लिहून
तुमच्या या यशाचे खरे शिल्पकार आपण सहकारी पण म्हणू शकतो.
सगळ्यांचा आपण विचार घेतला पाहिजे.
राहिला तर मनात या ठिकाणी शंका बाळगू नका.
समीर भैया असतील, पिंटू भाऊ असतील, पिंटू भाऊची टीम असेल, बाकीचे आमचे सगळे जे साखरवाडीचे पोरं असतील, पुण्यातले पोरं असतील, सगळ्यांचा आमचा मोठा ग्रुप आहे.
या ठिकाणी येऊन आपलं नाव सांगा.
आमच्या महाराष्ट्रातील कल्याण डोंबिवली मुंबईचे पोरं आहेत, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांचा विचार घेऊनच करतो, कारण की ते आपल्या खांद्याला खांदा लावतात.
स्वामी बैलाचे मालक सन्माननीय महेश माने तळेगाव यांनी रफिक मौलाना यांच्यासाठी 2000 रुपयाचे बक्षीस आहे.
शुभम झाला, गौरव झाला, सगळ्यांना आम्ही सगळ्यांचा विचार घेऊनच काम करतो.
रफिक मौलाना आपलं बक्षीस तिकडून घ्यायला जायचं आहे. चला SKC गाडीवाले आले का?
दादा, नेरला बैल होता आपला मथुर, समीर दादांबद्दल काय सांगाल?
पवन शेठ आले का?
पूर्ण म्हणजे एक प्रकारे जबाबदारी दिलेली त्यांच्यावर तुम्ही,
त्यांच्या समीर भैयावर कुठली बी जबाबदारी दिली तर तो प्रामाणिकपणे समीर भैया करत राहतात.
त्याचबरोबर तुषार धुमाळ मैदान रिपोर्ट आहे. सौरभ निकम सर्वांनी या सन्मानाचा नामोल्लेख केला.
आज त्यांच्यावर विश्वास आहे म्हणून त्यांच्या घरी बैल पाठवला, माझा नंदी पाठवला.
परदेशी यायचं या ठिकाणी आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
आता उद्या जाईल मथुर घरी, मग घरनं पिंटू भाऊ जेव्हा फोन करतील तेव्हा इकडे मुंबई वापस साताऱ्याला घाटावर येईल, मुंबईला हा रवाना.
म्हणजे आता मुंबईला बिनजोडला रवाना होणार.
कारण की आता आमच्याकडे असं असतं, जेव्हा पुसेगाव होऊन जातं, पुसेगावच्या नंतर मग डायरेक्ट जेवढे पण नंदी असतात सगळे मुंबईला उतरतात.
समीर मस्के शर्यत अड्डा समीर शेठ कुठे गेले?
म्हणजे घाट आजपासनं घाट संपला, आता मुंबई हे शर्यती क्षेत्राची पंढरी आहे.
त्याचबरोबर सोमनाथ जाधव तळेगावकर, राजेंद्र बापू धनावडे कोरेगावकर आपला सुद्धा या ठिकाणी सन्मान केला जातो.
मग ते आमच्याकडे मुंबईमध्ये चालू होतं, पण मुंबईपेक्षा मला जशी मुंबईला मजा येते तशी इकडे सुद्धा खूप मजा येते.
आपण सुद्धा आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी या ठिकाणी यायचं.
कारण की इकडे कसा जो जीता वो सिकंदर, ज्याच्यात दम आहे तो पळून जिंकणार. मुंबईमध्ये अर्धी पब्लिक कधी कधी मधीत येते, कधी कधी त्रास देते, पण आता अटी नियम चांगल्या संघटनेने काढल्यात, शिस्तबद्ध मैदानं होतात, आनंद आहे.
रोहित साळुंके 6650 गाडी आहे तशीच तारखेवाडी उचलायचं आहे.
दादा, घरी काय आनंद आहे? घरी कॉल झाला का?
घरी कॉल झाला लगेच, गाडी झाल्या झाल्या.
त्याचबरोबर आनंद जगदाळे थळेगावकर आपला सुद्धा सन्मान केला जातोय.
आधी तर आम्हाला वाटली का बकासूरची गाडी फॉल दिली, त्याच्यानंतर आम्हाला वाटलं का आमचा एक नंबर आहे, पण आम्ही बघितल्या गाड्या ड्रोनच्या, एकदम 19-20 झाल्या.
त्याचबरोबर या ठिकाणी नेटचं सकाळपासून आपल्याला या ठिकाणी नेट दिलं असे
आज जो नियम आहेत, ज्या अटी आहेत, त्या अटीनुसार जे आम्हाला नियम भेटला या संघटनेकडून, आम्ही त्याच्यामध्ये खुश आहे ना, आम्हाला त्याच्यामध्ये आनंद आहे.
कुलकर्णी साहेब, किरण कुलकर्णी साहेब यांचा सुद्धा सन्मान केला जातो.
आम्ही गर्वाने सांगू शकतो आम्ही 2 नंबर केला.
हा विवोचा मोबाईल इथं कोणाला आता सापडला तर आनंद स्टुडिओवरती मालक थांबलेले आहे.
जरी 3 नंबर केला असता तर 3 नंबर बोललो असतो, 4 नंबर असता 4, दहावा आला तर तरी दहावा बोललो असतो आम्ही.
गणेश मॅनेजर आपण सुद्धा कुठं असेल या ठिकाणी यायचं आहे.
आम्हाला आमच्या बैलांवर खूप विश्वास आहे, आमच्या नंदींवर विश्वास आहे. आम्हाला माहिती आहे येणाऱ्या काळामध्ये आम्ही होत्याचा नव्हता करू शकतो, एवढी धमक आहे आमच्या नंदीला.
गणेश शेठ पाटील आपण सुद्धा या ठिकाणी यायचं आहे. समीर शेठ मस्के आले का?
दादा, आज या आनंदाच्या क्षणी आपल्या जुन्या मित्राची स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांची उणीव भासते का तुम्हाला?
तुषार धुमाळ JTL ढोलक तात्या अजून कोणाचं नाव राहिलं असेल या ठिकाणी यायचंय.
निंबाळकर सर एक खूप दोस्ती माझी आणि त्यांची खूप वेगळी होती.
लाईव्हवाले सौरभ निकम युट्यूबर यांचा सुद्धा सन्मान केला जातोय.
त्यांच्यासारखा व्यक्तिमत्व या शर्यती क्षेत्रामध्ये नाही होऊ शकत. पण येणाऱ्या काळामध्ये जेव्हा जेव्हा जिथे मथुर राहील मैदानाला, तिथे मी निंबाळकर सरांचा उल्लेख आणि त्यांचा आशीर्वाद नक्कीच घेत राहील.
कृष्णात पैलवान महागाव यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान केला जातो. आपण सुद्धा आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सौरभ पवार आपला सुद्धा या ठिकाणी सन्मान केला जातो.
पिंटू शेट पण आहेत आपल्या समोर.
युट्यूब चॅनल आपण सुद्धा या ठिकाणी यायचं आहे.
बोला की.
विकास पाटील आरकी, रणधीर मंजुरी बांबोडीकर दुसरा पुकार आपला सन्मान केला जातो.
ऐका, बाईट देतोय मी. बोला की.
आपण या ठिकाणी यायचं आहे.
या छोटा पुढारी आमचा, याने माझी एक काढली होती,
तुमच्या
परशुराम कोळी आपला सुद्धा
स्केच काढली
चित्र चित्र
सन्मान केला
होती.
चालेल चालेल, ठीक आहे, ठीक आहे.
जातोय. आपण सुद्धा आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
खूप छान काढले दादा ते.
कृष्णात वाटके आपला सुद्धा सन्मान केला जातोय. प्रत्येक युट्यूबर समालोचक, ड्रोनवाले, मंडप डेकोरेटर
पहिल्यांदा अभिनंदन थोडक्यात घेतो मी आता. काय सांगाल या बैलगाडी क्षेत्रातल्या मित्राबद्दल काय सांगाल तुमच्या?
म्हणजे एक पाहण्यासारखं आहे, जसं वरून बघितलं खाली तळापर्यंत सारखाच आहे.
ओमदा वाघावकर आपला सुद्धा सन्मान केला जातोय. रणजित शेठ जाधव पुढे
म्हणजे असं काय त्यात मध्ये रंग वगैरे भरत नाही.
अमोल पुजारी आपला सुद्धा सन्मान केला जातोय.
आजकाल बैलगाडी क्षेत्रात भरपूर रंग भरले जातात, म्हणजे एक विचारतात एक करतात, तसं काय नाही. शब्द दिला विषय संपला, पक्का माणूस आहे, शब्दाचा पक्का राहू दादा.
आज आनंद किती आहे, चेहऱ्यावरती दिसतोय आनंद. आणि
आनंद म्हणजे एवढा आनंद आहे, जे गुलाल घेतला तिथं आमचा आनंद भरपूर म्हणजे हे झाला आम्हाला. म्हणजे गुलालाची अपेक्षा होती, कारण की कॉकटेलचा पण इथं गुलाल झाला होता आणि तो सुद्धा म्हणजे गुरुच्या हाताने गुलाल झाला शिष्याचा, ही मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
करंजे पुलला ही जोडी पाहिलेली, प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फेडलेलं त्यावेळेस, आणि आज पण ते स्पीड लागलं म्हणावं लागेल.
100% ते स्पीड लागलं. म्हणजे की गाडी तेव्हाच पण अशी पळाली होती की सेम अशी गाडी पळवली होती, छान गाडी पळाली आणि एकदम म्हणजे गाडी पळतीच आपली ती व्यवस्थित.
बर. आणि राहुलभाईंनी आता सोपा धक्का दिलाय की बिनजोडला पण कॉकटेल आणि मथुरची जोडी एकत्र पाळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला.
शुभम जवळ निरोपच दिलाय, रातची बिनजोड ठरली तरी पहाटे बैल तिथे येईल. त्यामुळे काय विषय नाही असं की आमचं घरची बैल आहे, निम्म्या रात्रीला फोन केला तरी बैल निम्म्या रात्रीला जाणार तिकडे.
धन्यवाद दादा आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच भविष्यामध्ये ही जोडी गुलाल घेत राहील. धन्यवाद.
तुम्हा दोघांनाही शुभेच्छा दादा.
धन्यवाद दादा.
भाई काय सांगाल, लंपीच्या आजारातून उठला, पण अशी चर्चा होती आज मैदानात <clears throat> की बैल जिद्दीला किंवा मालकासाठी पळतो, काय सांगाल?
नक्की जिद्दीसाठी आणि स्वतःच्या हिमतीवर आणि माझ्यासाठी मथुर नक्कीच पळतो आणि मथुरच्या मुळे सगळी फॅन फॅमिली कुटुंब सर्व सर्व त्याच्यामुळे अखंड महाराष्ट्रभर देशभर प्रेम मिळालेलं आहे. हा प्रेम कधीच मी विसरू शकत नाही आणि हा इतिहासामध्ये नक्कीच नोंद होईल असं मला वाटतं.
नक्कीच. भाई काय सांगाल, गुरु शिष्य जोडी कसं नियोजन झालेलं, कधी पायरा फिक्स झालेला हा?
पिंटू भावानीच केलेला आहे. पिंटू भाऊच्या एका शब्दावर म्हणजे माझी पण खूप इच्छा होती, कारण की आमचा जो नातू होता त्याला मथुर आणि कॉकटेल पळायचं होतं. मग त्याच्यामुळे आम्ही ठरवलं होतं की आता पळायचंच आहे आपल्याला.
भाई कसं वाटतंय आज, कारण दुसरा तुमचा एक महिना, ह्याच महिन्यात 10 दिवसानंतर दुसरा हिंद केसरीचा मान, म्हणजे पहिला वडकी झाला, आज पुसेगाव दोन्ही मैदान महाराष्ट्रातली भारतातली टॉपची मैदान, कसं वाटतंय आजचं, काय फिलिंग आहे?
आज फिलिंग एकच आहे का, म्हणजे एक लास्ट इच्छा होती का या मैदानाला गुलाल भेटावा आम्हाला, आणि त्याच मैदानामध्ये आज गुलाल भेटला. म्हणजे अखंड या शर्यती क्षेत्रातील जेवढ्या पण स्पर्धा होत्या त्या स्पर्धांमध्ये मथुरने आणि कॉकटेलने नाव गाजवलं. हीच जी सेवागिरींचा आशीर्वाद आहे, सेवागिरी महाराजांचा, त्या आशीर्वादाने आज आम्हाला 2 नंबर झाला ना खूप आनंद वाटतो.
भाई काय सांगाल, मथुर बद्दल तर बोला तुम्ही, कॉकटेल बद्दल काय सांगाल भाई? कॉकटेल बद्दल काय सांगाल थोडक्यात, कॉकटेल बद्दल काय सांगाल?
कॉकटेल आमचा घरचा बैल आहे, घरचा नंदी आहे. जेवढा मथुरवर प्रेम करतो तेवढा कॉकटेलवर करतो. आदातपासनं कॉकटेल आणि मथुर ही गाडी खूप चांगली पळाली होती, पण या स्पर्धेमध्ये अजून नंदी होते, ज्यांचे ज्यांचे नंदी 1 नंबर केला, 2 नंबर केला, 12 नंबरपर्यंत ज्यांनी ज्यांनी केले सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा आहेत, कारण की सगळ्यांचे नंदी माझ्यासाठी सेम आहेत. जसा कॉकटेल आहे जसा मथुर आहे, सगळे आमच्यासाठी सेम.
नक्की बाई आम्हाला नक्की बाई आम्हाला आगामी नियोजन कधी दिसेल सुंदर आणि कॉकटेल आणि मथुर?
बिनजोडला चालू आहे आमचं नियोजन, का बिनजोडला करायचं नियोजन आहे.
बर, नक्कीच.
आणि ती फेऱ्यामध्ये पिंटू भाऊ जेव्हा बोलेल तेव्हा खाली पिंटू भाऊनी मला मैदान पडल्या पडल्या आधीच सांगितलं पाहिजे का या मैदानाला फिक्स मथुर, मग फिक्स डायरेक्ट वरनं.
भाई, तुम्हाला शुभेच्छा. हा मित्रांनो, हे महत्वाचं आहे दोस्ती.
हा, पण याच्या पाठीमागे आमची जी टीम आहे, समीर भैया आहेत, नेरचे, साखरवाडीचे पोरं आहेत, म्हणजे यामध्ये सगळ्यांचा सिंहाचा वाटा आहे. पुण्याचे पोरं आहेत, प्रतीक भोसले झाला, संग्राम झाला, असे भरपूर पोरं आहेत पुण्याचे आमचे, त्या सगळे सहकारी आहेत, सोबत येणारे आमच्याकडून जे कल्याण डोंबिवलीमधले, मुंबईमधले, सगळ्यांचा आशीर्वाद आहे. आणि अखंड महाराष्ट्राने दिलेली जी छाप आहे, जी माया आहे, जो प्रेम आहे ना आशीर्वाद आहे, त्या प्रेमापोटी आज आम्ही
भाई, आज कमीत कमी किती लोक भेटले असतील तुम्हाला या मैदानात?
खूप लोक भेटले, खूप म्हणजे ना भूतो ना भविष्य एवढे लोक भेटले मला.
मोजता येणार नाही. मथुरनं काय दिले भाई तुम्हाला, काय सांगाल थोडक्यात?
मथुरने जी दिलेली आहे, जी आपल्याला अखंड महाराष्ट्राचा प्रेम, देशभराचा प्रेम, त्यांचा आशीर्वाद, आणि याच आशीर्वादाने जिथे पण जाणार तिथे आपल्याला मथुरच्या नावाने कमीत कमी एक फुलगुच्छ तरी भेटू शकतो मंचावर, एवढी ओळख मथुरने करून दिलेली आहे मला.
नक्कीच भाई, तुमचं असंच का नावाज रामर मथुर करत राहावे सदिच्छा करतो. आणि जरा पिंटू शेटची मुलाखत घेतलेली आहे मी भाई, तरी पण पिंटू शेट दोन शब्द काय सांगाल भाईंच्या बद्दल आणि मथुर बद्दल?
मथुर म्हणजे असा बैल आहे, जर आम्ही कडेने असतो तर अंतरच असतं, कारण की मथुर बिनजोडचा बादशाह आहे, पब्लिकचा बादशाह आहे. माझी जर वैयक्तिक इच्छा होती बैल कडेने लागाव, म्हणजे नाही का बैल आज आणखी स्पीड पकडला असतं.
माझ्या मते 10-11 नंबर तास असतं तर अजून स्पीड लागलं असतं.
हा 12 नंबरचा आणखी स्पीड लागला असतं, कारण की पब्लिकचा बेतच बादशाह अख्ख्या महाराष्ट्रात फक्त मथुरच आहे.
नक्कीच नक्कीच. पिंटू शेट, आता आपण मुलाखत झाली, थोडक्यात बोलला. शुभेच्छा तुम्हाला भाई, तुम्हाला शुभेच्छा. असंच कायम तुम्हाला असं मानाच्या मैदानात मथुर आणि सुंदर तुमचं नाव करत राहावी सदिच्छा.
भाई, हा विजय कोणाला समर्पित करशाल तुम्ही?
थांबतो, धन्यवाद.
हा विजय अखंड महाराष्ट्राचा आहे. जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे या सगळ्यांचा याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. नाही, यांच्याच आशीर्वादाने, यांच्याच मायेने, यांच्याच प्रेमापोटी आम्ही हे नंबर करत राहतो, गुलाल घेत राहतो.
चालेल दादा, धन्यवाद. दादा.
आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी आज पुसेगाव ला हिंदकेसरी मैदानामध्ये आज ही शर्यती क्षेत्रातील पंढरी आपण समजतो, या पंढरी नगरामध्ये आम्हाला 2 नंबर भेटला, एक छोटा भाऊ आणि एक मोठा भाऊ म्हणून खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि आज जर आमचं बैल दुःखाच्या डोंगरातून बाहेर निघून आज गुलालाचा मानकरी होतोय, आणि त्याच्यानंतर माझे बंधू पिंटूजी मोडक भाऊ त्यांनी सुद्धा या गुलालामध्ये खूप मला सहकार्य केलं. आणि पहिला जो आपण 1 नंबर मिळवला हिंदकेसरी वडकीला, त्यामध्ये पिंटू भाऊचा सिंहाचा वाटा होता ना.
वडकीला
नेहमीच आम्ही आज कॉकटेल मेन उजवा खांदा जो रिक्स लावायचा त्याच्यापेक्षा आज आम्हाला आशा होती का डावा खांदी जास्तीत जास्त पळायचा प्रयत्न करेल, जास्तीत जास्त दोन्ही खांदी पळणारे बैल खूप कमी भेटतात. आणि पिंटू भाऊच्या नशिबीला एक लक्ष्मी आली, अखंड महाराष्ट्रभर कॉकटेलने अखंड देशभरात नाव पिंटू भाऊंचं केलं, त्यात खूप समाधानी आहे आणि खूप खुश आहे मी.
नक्कीच.